हॅलो फ्रेंड्स, Namus Lyfमध्ये तुमचं स्वागत आहे. आज इथे आपण मिनी समोसा बनवणार आहोत. तर कढाईमध्ये मी तूप घेतलं, त्याच्यामध्ये खोबऱ्याचा किस टाकला, रेडीमेड खोबऱ्याचा किस लाल झाल्यानंतर ब्राऊन कलर झाला, त्याच्यामध्ये गूळ टाकला, त्याच्यानंतर वेलची पूड टाकली, जायफळ पूड टाकली आणि चांगलं परतून घ्यायचा. हे बघा, गूळ आता पाणी सोडेल. पाणी सोडल्यानंतर हे बघा ओलसर होईल मिश्रण. खूप छान होतं हे, एकदा करून बघा तुम्ही. हे बघा कसं झालंय सारण. आता गुळाने पाणी सोडलंय त्याच्यामुळं सारणाचा कलर पण बघा कसा आलाय. आता प्लेटीमध्ये काढून घ्यायचं थंड होण्याकरता. मी इथं काढून घेतलंय थंड होण्याकरता. आता आपण इथं कढाईमध्ये एक वाटी पाणी घेतलंय, त्याच्यामध्ये तूप टाकलंय थोडंसं, एक चमचा तूप टाकायचं, मीठ टाकायचं आणि एक वाटी पाणी आणि एक वाटी तांदळाची पिठी घेतलेली, घरीच बनवलेली आहे. उकळी आल्यानंतर पीठ टाकून चांगलं हे मिक्स करून घ्यायचं, त्याच्या गठोळ्या नाही झाल्या पाहिजे. मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवून पंधरा मिनटं ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे एका भांड्यामध्ये, परातीत काढून घ्यायचं आहे आणि ग्लासनी किंवा वाटीनी त्याचे स मिक्स करून घ्यायचं आहे, त्याच्या गठोळ्या फोडायच्या आहे. चांगलं मिक्स झाल्यानंतर हे बघा मिक्स करून घ्यायचं आहे. हाताला तूप किंवा पाणी वगैरे लावून चांगलं मळून घ्यायचं आहे. हे बघा छान मळून घ्यायचं आहे पीठ हाताने. गरम राहतं ना, मग तुम्ही तेल, पाणी, तूप, पाणी लावून मळून घेऊ शकता. बघा छान झालं आहे. बघा मी तूप लावलं होतं आणि तुपामध्ये मळून घेतलं होतं. आता मी इथं आपण तोपर्यंत दुसरी हळदीचे पानं आणले मी, शेजारीच होते हळदीचे पानं, तर ते तोडून आणले. त्याचे आपण तुम्हाला पाहिजे तसा आकार देऊ शकता त्या पानांचा. तर मी चौकोनी दिला आहे, चौकोनी हां देऊन हे बघा मी आता पानाला तूप लावलं आहे. तूप लावून तांदळाचं पीठ घेऊन मस्त थापून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने थापता थापू शकता किंवा प्लास्टिक घेऊन किंवा पानाचाच वापर करून पण तुम्ही ते मस्त चांगलं थापून घ्यायचं आहे. बघा तर मी आता त्याचा मिनी समोसा बनवणार आहे सारण घालून बाप्पांसाठी. हे बघा, आकार द्यायचा आहे समोस्याचा. छान होतात, तुटत नाही, काही नाही, मस्त होतात. हे बघा, अजून एक तुम्हाला करून दाखवते. खूप छान होतं, करून बघा एकदा नक्की. आणि हे बनवून घेतले मी. पानाने पण तुम्ही व्यवस्थित ते हे करू शकता. खूप छोटे छोटे भारी होता हे समोसे. ते हळदीच्या पानामध्ये तर खूपच छान होता, त्याचा वास खूप मस्त, फ्लेवर इतका छान होतो. नाही बघा, हे बनवून घेतले. आता मी चाळणीमध्ये ते पानात दुमडून वाफायला ठेवणार आहे पंधरा मिनटं. हे बघा, पानात दुमडून पाणी गरम करायला ठेवलं आहे मी. हे बघा, आता आपण पंधरा मिनटं याला वाफ देऊन घेऊ. इकडं पाणी पातेल्यामध्ये ठेवलं होतं, त्याच्यावरती चाळणी ठेवून पंधरा मिनटं आपण वाफ देऊन घेऊ. झाकण ठेवून द्यायचं त्याच्यावर, झाकण ठेवून पंधरा मिनटं वाफ देऊन घेऊ. त्या हळदीच्या पानांचा खूप छान वास येतो त्याला, तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप छान होता आणि बाप्पांसाठी तर खूपच छान. हे बघा, खूप छान झाले, मस्त झाले. तुम्ही एकदा नक्की करून बघा. छोटे छोटे समोसे बनवून घेतले मी. बघा, तुटले नाही, काहीच नाही, काहीच नाही, खूप छान झाले बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि प्लीज लाईक करा.